सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या देवगड तालुक्यात वसलेले कुणकेश्वर हे केवळ एक पर्यटन स्थळ नाही, तर कोकणाच्या धार्मिक आणि ऐतिहासिक वारशाचा एक तेजस्वी मुकुटमणी आहे. अथांग पसरलेल्या अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर शांत आणि निसर्गरम्य वातावरणात असलेले हे प्राचीन शिवालय दक्षिण कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध आहे. या मंदिराचे बांधकाम अकराव्या शतकात यादव राजांनी केले होते, ज्यावर प्रामुख्याने दक्षिण भारतीय वास्तुकलेचा प्रभाव दिसून येतो. मंदिराचा परिसर सुमारे आठ ते नऊ मीटर उंच मजबूत तटाने सुरक्षित केला आहे, ज्यामुळे समुद्राच्या लाटांपासून मंदिराचे रक्षण होते. मंदिराचे कलात्मक दगडी खांब आणि त्यावरील सूक्ष्म कोरीव काम त्या काळात कारागिरीचा उत्कृष्ट उदाहरणे आहेत. इतिहासात डोकावले असता कळते की या स्थानाचे महत्त्व ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. महाराज नियमितपणे या मंदिरात भेट देत असत, ज्यामुळे ह्या ठिकाणाला एक विशेष ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. मंदिराच्या पूर्वेकडील डोंगर उतारावर जांभ्या दगडात कोरलेली प्राचीन गुहा पण आहे. एकोणीसशे वीसमध्ये सापडलेल्या या गुहांमध्ये अठरा कोरीव मुखवटे, शिवलिंग, नदी आणि यांची मूर्ती आहेत. हे मुखवटे राजघराण्यातील स्त्री पुरुषांचे असून त्यांचे कोरीवकाम अत्यंत उच्च दर्जाचे आहे. महाशिवरात्रीच्या काळात कुणकेश्वरला मोठी यात्रा भरते. यात्रेदरम्यान बहात्तर गावांच्या पालख्या आणि देवस्वाऱ्या येथे येतात, ज्यामुळे भक्तिमय वातावरण निर्माण होते. या यात्रेचे खास वैशिष्ट्य म्हणजे कलिंगडांचा बाजार आणि मालवणी खाजे, ज्यांचा आस्वाद पर्यटक आवर्जून घेतात. महत्त्व, ऐतिहासिक वारसा आणि नैसर्गिक सौंदर्य यांचा संगम असलेले कुणकेश्वर हे एक असे ठिकाण आहे जिथे मनाला शांती मिळते. प्रत्येक निसर्गप्रेमी आणि भाविकाने आयुष्यात एकदा तरी या दक्षिण काशीला भेट द्यायला हवी.
समुद्रकिनारा स्वच्छ पांढऱ्या वाळूचा आणि विस्तीर्ण आहे, जो निसर्गप्रेमींसाठी एक स्वर्ग आहे. येथील नारळाची झाडे आणि अरबी समुद्राचे विहंगम दृश्य मनमोहक आहे. संध्याकाळी सूर्यास्ताचे दृश्य पाहण्यासारखे असते. समुद्रकिनाऱ्यावरून मंदिराचे सुंदर दृश्य दिसते तिथे. तर आता दर्शन घेऊन झालंय. आज शुक्रवार असल्यामुळे एवढी गर्दी नाही आहे. बघा, पार्किंगला पण बरीच जागा आहे. बीचवर पण जास्त लोक नाही आहेत. अंदाजे वीस ते तीस लोकच असतील बीचवर. तर वीकेंडला न आल्यामुळे गर्दी नसते आणि शांतपणे आपल्याला व्यवस्थित दर्शन घेता येते. रांग वगैरे लावायची गरज नाही. बीचवर पण गर्दी नसते, त्यामुळे वीकडेजला या, वीकेंडला अवॉइड करा. तर आता इथून पुढे जायचं आहे देवगडला. तो रस्ता खूप सिनिक आहे. सनसेट थोड्याच वेळात होईल, तर ट्राय करू तोपर्यंत देवगडचे जे पवनचक्की आहेत, विंडमिल्स, तिथे आपण पोहोचायचा. आणि हा समोर लावला आहे आपलं कुणकेश्वरचा बोर्ड. चला परत जाऊया कारकडे. तर हा सुंदर रस्ता कुणकेश्वरपासून पुढे देवगडकडे जातो. तर डाव्या बाजूला व्ह्यू बघा, असा व्ह्यू फारच कमी ठिकाणी आहे. एकदम हाईटवरून समुद्र दिसतोय. आता उतार आहे, पुढे विंडमिल्स दिसत आहेत. डाव्या साईडला बघा विंडमिल्स दिसत आहेत. हा one of the best scenic route आहे महाराष्ट्रातल्या कोस्टल साईडचा.
मम्मा पाणी.
तर पुढचा प्लॅन असा आहे, देवगडला जाऊन विंडमिल्स आणि वरून व्ह्यू पाहायचा आणि पुन्हा कणकवली झाराप या मार्गे आंबोली घाटातून कोल्हापूरला निघायचं. तर अंदाजे चार तास लागतील इथून कोल्हापूरला आमच्या गावी पोचायला. रात्री आंबोली घाटातून जायला थोडं रिस्की आहे, पण आता दुसरा काही ऑप्शन नाही. तर चांगला रस्ता आंबोली घाटातलाच आहे. पण समोर दिसत आहेत देवगडचे विंडमिल्स आणि सुरूची झाडं. हा समुद्रकिनारा पण बेस्ट आहे. चला तर देवगडला.